ठाण्याच्या काही भागात शुक्रवार, एकोणीस सप्टेंबर रोजी पाणी नाही. एमआयडीसीच्या पाणी पुरवठा योजनेत दुरुस्तीची कामे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन, तीन वर वाहिन्यांचे उन्नतीकरण व तातडीने देखभाल करण्यासाठी शटडाऊन करणे घेण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा, दिवा यांच्यासह वागळे आणि माजिवडा मानपाडा प्रभाग समितींचा काही भाग येथे शुक्रवार, एकोणीस सप्टेंबर रोजी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन, तीन वर वाहिन्यांचे उन्नतीकरण व तातडीने देखभाल करण्याकरिता गुरुवार, अठरा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवार, एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहील. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेने अंतर्गत दिवा मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस व एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, तसेच वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस ताससाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल. या कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीने वापरावे तसेच पाणी गाळून व उकळून प्यावे, असे आवाहन ठाणे महानगरपालिकेने नागरिकांना केले आहे.